मिळालाच पाहिजे. शेतकऱ्याची कर्जमाफी झालीच पाहिजे. उर्वरित पंच्याहत्तर टक्के विमा मंजूर झालाच पाहिजे. मोबाईल सायलेंट करा सगळे. शेतकऱ्यांच्या दुधाला भाव मिळालाच पाहिजे. शेतकऱ्यांची कर्जमाफी झालीच पाहिजे. उर्वरित पंच्याहत्तर टक्के विमा मंजूर झालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. शेतकऱ्यांची कर्जमाफी झालीच पाहिजे. उर्वरित पंच्याहत्तर टक्के विमा मंजूर झालाच पाहिजे. मोबाईल सायलेंट करा सगळे. मोबाईल सायलेंट करा सगळे. शेतकऱ्यांच्या दुधाला भाव मिळालाच पाहिजे. शेतकऱ्यांची कर्जमाफी झालीच पाहिजे. उर्वरित पंच्याहत्तर टक्के विमा मंजूर झालाच पाहिजे. शेतकऱ्याच्या दुधाला भाव मिळालाच पाहिजे. शेतकऱ्याला कर्जमाफी झालीच पाहिजे. पंच्याहत्तर टक्के सरसकट विमा मिळालाच पाहिजे. शेतकरी एकजुटीचा विजय असो. मार्फत आम्ही उपविभागीय कार्यालयामध्ये जवळजवळ अर्धा पाऊण तास ठिय्या आंदोलन केलं. कार्यालयामध्ये मॅडमसमोर ठिय्या आंदोलन केलं आणि त्याच्यामध्ये सांगितलंय की गेल्या एक दोन महिन्यापासून दुधाचे दर कमी होत आहेत. वीस रुपयावर दुधाचा दर आलेला आहे, तरी शासन आणि विरोधी पक्षाला जाग येत नाहीये, म्हणून स्वराज्याने आज ठिय्या आंदोलन केलं होतं. त्याच्यामध्ये आमची प्रामुख्याने मागणी अशी आहे की गाईच्या आणि म्हशीच्या दुधाला जवळजवळ सत्तर रुपयापर्यंत भाव वाढला पाहिजे, आमची प्रामुख्याने मागणी आहे. दुसरी मागणी आहे की जो उर्वरित विमा पंच्याहत्तर टक्के विमा सरसकट दिला पाहिजे, ही आमची तिसरी मागणी आहे. आणि चौथी मागणी अशी होती की शेतकऱ्याच्या कर्जमाफी झाली पाहिजे. त्याच्यापूर्वी आम्हाला सांगायचे असं आहे की दुधाच्या संदर्भामध्ये शेतकऱ्या जर का सरकार आता गांभीर्याने घेत नसेल तर येणाऱ्या काळामध्ये दूध मंत्र्याच्या तोंडावर आम्ही पिशव्या मारल्याशिवाय राहणार नाही.